प्रेक्षकांनो, tharlatarmag या मालिकेमध्ये आज बरेच मोठे मोठे अपडेट्स आहेत. सगळ्यात मोठा अपडेट म्हणजे चैतन्य एक्सपोज झालाय, कसा काय ते फक्त बघत राहा. सुरुवातीला आपण बघतोय सायली अर्जुनला म्हणते, खरं तर मी आज डब्बा घेऊन इथे येणारच नव्हते. अर्जुन म्हणतो का? तेव्हा सायली म्हणते, तुमची डब्बा विसरायची सवय तोडायची होती ना मला, म्हणजे पुढच्या वेळेला तुम्हाला लक्षात राहीलच की तुम्हाला डब्बा विसरायचा नाहीये म्हणून. पण पुन्हा मी विचार केला, डबा नाही आणला तर तुम्ही उपाशी राहाल आणि शिवाय आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतंय ना, म्हणून त्याबद्दलही बोलायचं होतं, त्यामुळेच मी इथे आले आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे तर मग बोलूयात का. आता अर्जुनने त्याच्या त्या कपाटामधनं ती कॉन्ट्रॅक्टची फाईल बाहेर काढली आहे आणि सायली समोर ठेवली आहे. तो सायलीला म्हणतोय हे आपलं कॉन्ट्रॅक्ट, आणि सायली अर्जुन एकमेकांकडे काहीसे असे नुसते बघतायत. आणि इथे tharlatarmag ह्या मालिकेचं म्युझिक त्यांनी प्ले केलंय आणि पुन्हा एकदा फ्लॅशबॅक दाखवलाय प्रेक्षकांनो. सायलीला आणि अर्जुनला त्यांच्या कॉन्ट्रॅक्टचे सगळे क्लॉजेस आठवतायत आता, कशा पद्धतीने त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केला होता, काय काय क्लॉजेस ठेवले होते ते सगळं काही. पण आता मात्र दोघांवरही पश्चातापाची वेळ आली आहे. सायली विचार करतीये, जेव्हा या वाटेवर चालायला सुरुवात केली होती तेव्हा कल्पना पण नव्हती की हे सगळं इतकं उघड होऊन बसेल पुढे. अर्जुन पण विचार करतोय की मला वाटलं होतं या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करताना हे परफेक्ट सोल्युशन आहे, पण हे नव्हतं कळलं की मी मिसेस सायलींच्या प्रेमात पडेल. आता त्याची शिक्षा म्हणून मिसेस सायली माझ्यापासून कायमच्या दूर जातील का? आता असं दोघांच्याही मनात येतंय आणि दोघांच्याही डोळ्यांमध्ये आता अश्रू आले. दोघंही जण बिचारे कॉन्ट्रॅक्टचा दिवस आठवून आठवून आता पश्चाताप करताय आणि डोळ्यामध्ये अश्रू आणताय. पण आता इकडे मात्र प्रिया एक्सपोज करायला जातीये नागराजला. अरे काय ती प्रिया दाखवली आहे प्रेक्षकांनो. प्रियाला असं वाटतंय की आता तीच मालकीन झाली आहे. ती नागराजचा पाठलाग करत असते आणि गच्चीवर पोहोचते. आता नागराज तिला गाठतो आणि म्हणतो, काय ग ए प्रिया, माझ्या भानगडीत पडशील ना तर तोंडावर आपटशील प्रिया. त्या वकिलाचं आणि माझं बोलणं तू दादाला सांगणार होतीस ना? नाही, चुगल्या करायची तुझी घाणेरडी सवय गेलेली नाहीये वाटतं अजून. प्रिया म्हणते, मी कशाला चुगल्या बिगल्या करू अहो. नागराज म्हणतो, मग काय करत होतीस ग तू, माझ्या मागे मागे कशाला फिरत होतीस? तुला काय वाटलं ग मला डोकं नाहीये? आणि तुला काय वाटलं ग, दादाने मला तुझ्या या फालतूपणामुळे जर बाहेर काढलं तर मी तुला असं सोडून देईल का? तू तन्वी नसल्याचे सगळे पुरावे ना माझ्याकडे आहेत, ते जर मी असे दादाच्या पुढे फेकले ना एका मिनिटात एका मिनिटात तुला घराच्या बाहेर काढेल तो. आता प्रिया दाखवतीये अशी की ती घाबरली आहे, पण पुढे ती काय बोलते ते बघत राहा प्रेक्षकांनो. आज छान दाखवलाय त्यांनी एपिसोड. तर आता इकडे मात्र सायली आणि अर्जुन दोघं मनावर दगड ठेवून एकमेकांशी बोलताय. सायली म्हणते, आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे, आता शेवटचे दोन दिवस म्हणजे दो अठ्ठेचाळीस तासच उरले, त्यानंतर आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतंय, पण आपलं काम काही अजून पूर्ण झालेलं नाहीये, आता काय करायचं? आता अर्जुन म्हणतो, मला वाटलं नव्हतं मधुभाऊंना सोडवण्यासाठी एक वर्ष लागेल, पण आता हे सगळं कधी होईल हे हार्ड अँड फास्ट आपण कन्फर्म पण सांगू नाही शकत ना, त्यामुळे आपण एक क्लॉज ॲड केला होता, तुम्हाला आठवतं ना की आपण जोपर्यंत म्युच्युअल कन्सल्टंट, लगेच ही सायली म्हणते हां म्हणजे एकमेकांच्या सहमतीने ना. अर्जुन म्हणतो हो, जोपर्यंत आपण एकमेकांच्या सहमतीने आपले घटस्फोटाचे पेपर कोर्टामध्ये सबमिट करत नाही तोपर्यंत आपण नवरा बायको आहोत. आता सायलीला तो क्लॉज पण आठवतो की अर्जुनने सांगितलेलं असतं की हे आपले डिवोर्स पेपर सुद्धा आहेत म्हणून. आणि सायली त्याला तेव्हा म्हणते की मी अशी पहिली मुलगी असेल जी लग्नानंतर माझ्या घटस्फोटाचे पेपर पण साईन करतीये. आणि आता अर्जुन सायलीला म्हणतोय आता तोपर्यंत आपल्याला या कॉन्ट्रॅक्टचे सगळे टर्म्स आणि कंडिशन पाळावेच लागतील. आणि आता दोघंही जण खूपच असं मन घट्ट करताय आणि रडतायत, म्हणजे दाखवत नाही येत ते एकमेकांना, पण खूप दुःखी झाले आहेत. आता इकडे नागराज प्रियाला म्हणत असतो, ए चल चल निघायचा. आता प्रिया मोठ्याने हसायला लागते नागराजला आणि त्याला म्हणते तुमच्याकडे कितीही सत्य असू द्या हो, मला काही फरक पडत नाही, पण माझ्याकडे ना हुकमाचं एक काय, मी स्वतःहून इथे नव्हते आले तन्वी व्हायला, मला कोणी आणलं होतं इथे? तुम्ही. तन्वी म्हणून मला तयार कोणी केलं? तुम्ही. सगळी मेहनत मी करायची, सगळी मेहनत रिस्क मी घ्यायची, पण बस आता नाही, आता माझ्याशी ना सुतासारखं सरळ वागायचं. फक्त तुमच्याच नाही, त्या मैपत आणि साक्षीच्या पण सगळ्या नाड्या माझ्या हातात आहे, हे विसरायचं नाही हं. आता नागराज म्हणतो अच्छा तर इतके दिवस तू छुपे वार करत होतीस, आता उघड उघड वार करणार आहेस का माझ्यावर? आता प्रिया म्हणते हो, आता माझ्या या वारांपासून ना स्वतःला तुम्ही वाचूनच दाखवा. दोघे जण एकमेकांकडे रागाने बघताय. मी म्हटलं ना प्रेक्षकांनो, प्रिया जरा ओव्हर कॉन्फिडंट झाली आणि ह्याची किंमत तिला नक्की वसूल करावी लागेल. नागराज पण काही असा लेचापेचा नाहीये ना. आता इकडे सायली अर्जुनला म्हणत असते असं आपण किती दिवस चालू ठेवायचं? आई मला आता नातवंडाबद्दल विचारायला लागल्यात, त्या अशा माझ्या जवळ येतात, मला माझ्यावर खूप जीव ओवाळून टाकतात, मला खूप अपराधासारखं वाटतं आणि आता मुळात हे फसवणुकीचं ओझं आहे ना ते मला फार जड जायला लागलंय. आणि ज्या लग्नाला काही भविष्यच नाहीये ते लग्न आपण असं सुरू का ठेवायचं? असं नाही वाटत आहे का प्रेक्षकांना? दोघंही जण अडून अडून एकमेकांना हिंट देत आहे, पण तरी पण ते एकमेकांना प्रपोजच करत नाही आहेत. एनिवे बघूयात आता कधी येईल तो वेळ काळ. आज तुम्हाला मालिकेमध्ये बऱ्याच वेळ म्युझिक ऐकावं लागणार आहे. आता इथे सुद्धा सायली आणि अर्जुन काही, आता अर्जुन तिला काहीच उत्तर देत नाही, पण आता इकडे या कल्पनाताई विचारतात पूर्णाईला, पूर्णाई तुमचा मेडिकलचा कॅम्प कसा झाला? पूर्णाई म्हणतात अगं मस्तच झाला आणि आपला अश्विन ना सगळ्या पेशंटशी इतका मायेने बोलत होता. अगं सगळे पेशंट त्याच्या बोलण्यानेच अर्धे बरे होत होते आणि त्याचे सिनियर डॉक्टर पण त्याच्याबद्दल खूप छान बोलत होते बघ. मला तर वाटतंय की त्याच्या डोक्यावर अक्षदा पडल्या ना कल्पना, की आपण आपल्या जबाबदारीतून मोकळं होऊ बघ. आता कल्पनाताई म्हणतात पूर्णाई अगदी मनासारखं बोलल्यात तुम्ही, माझ्या माझ्या मनातलं बोलल्यात तुम्ही. आता आपल्या अश्विन करता खरंच एखादी मुलगी बघायलाच हवी आपण. आता या पूर्णाजी म्हणतात तू बोल ना मग त्याच्याशी. कल्पनाताई म्हणतात हो पूर्णाई, पण त्याला असं बोलायला ना मला जरा भीतीच वाटते, म्हणजे त्या मुलीने त्याला फसवलं ना तेव्हापासून जरा तो हळवा झालाय ना. पूर्णाई म्हणतात कळते बाळा मला तुझी भीती, पण कधीतरी आपल्याला या विषयावर बोलावंच लागेल ना. आता मागचं सगळं विसरून आपल्याला पुढे जायला नको का? तू बघ एकदा त्याचा मूड वगैरे आणि बोल त्याच्याशी. कल्पनाताई म्हणतात खरं आहे तुमचं, मी योग्य त्या वेळेची वाट बघून नक्की बोलेल हां त्याच्याशी. तर आता या पूर्णाजी दुसरी नाचून आणायच्या विचारात आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आता पूर्ण अर्जुन सायलीचा त्यांनी सीन दाखवलाय. अर्जुन म्हणतोय मला माहिती आहे मम्माच्या खूप अपेक्षा आहेत आपल्याकडनं, मम्माच काय डॅड अश्विन सगळ्यांच्या, आपण ह्यांना कोणालाच आणखीन हर्ट नाही करू शकत. आता हा अर्जुन ती फाईल असं उचलून कपाटात ठेवतच असतो, तर ही गोरेबाई अर्जुनच्या समोर येते आणि म्हणते येऊ का सर, आणि त्या सायलीकडे अशी बघायला लागते. अर्जुन तिला ओरडतो आणि म्हणतो ऑलरेडी किती आत आलात तुम्ही. गोरेबाईचं बारीक लक्ष आहे. गोरेबाई लगेच विचार करायला लागते, सरांच्या हातातली फाईल आहे, त्यात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लिहिलं होतं की काही आणखीन लिहिलं होतं. सायली अर्जुन दोघं एकमेकांकडे बघायला लागतात. अर्जुन आता गोरेबाईला म्हणतो काय काय काम काय तुमचं, नेक्स्ट टाइम आत येण्याच्या आधी आत आल्यावर विचारू नका मला, आधीच आत यायचं का विचारा, कशाला आलाय तिथे. आता गोरेबाई म्हणते कसले तरी प्लॉटचे पेपर दाखवते ती आणि म्हणते हे चेक करून घ्या. अर्जुन म्हणतो ठेवा तिथे. मग आता तेवढ्यात चैतन्य येतो, अर्जुन अर्जुन माझ्याकडे एक, आता लगेच गोरेबाई अशी चैतन्याकडे पाहायला लागते आणि विचार करते अरे बापरे चैतन्य सर इथे कसे काय, दोन दिवस मी सुट्टीवर काय गेले तर बरेच बदल झालेले दिसताय. अर्जुन आता गोरेबाईला हक्कलतो चक्क, गोरेबाई तुम्ही जाऊ शकता. मग आता चैतन्य सांगतोय अर्जुनला अरे फार मोठी न्यूज आहे अर्जुन, जेलमध्ये महिपतकडे मोबाईल आहे आणि त्याने साक्षीला फोन केला होता. अर्जुन म्हणतो व्हॉट, हे कसं काय पॉसिबल आहे. चैतन्य म्हणतो अरे यार माहिती नाही पण ते त्याने पॉसिबल केलंय. अरे मी साक्षीचा तो फोन उचलला होता, महिपतचा आवाजही मी ओळखलाय, अरे मीच उचलला होता त्या दिवशी फोन. आता अर्जुन म्हणतो याचा अर्थ साक्षी महिपतला अजूनही फोन करते आणि साक्षीनेच त्याला फोन दिला असणार आहे. चैतन्य म्हणतो अरे त्याच्यापेक्षा मोठी बातमी आहे म्हणजे तो ना मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. चैतन्य आता हे सायलीकडे बघून बोलतोय, पण आता प्रेक्षकांनो सायलीला फार भीती वाटायला लागली आहे, म्हणजे मधुभाऊंच्या जीवाला धोका तर नाही ना. पण आणि अर्जुनला पण टेन्शन आलंय, अरे देवा हे काय नवीन असो. पण आता प्रिया विचार करत असते काय करावं काय करावं, आणि तेवढ्यात गोरेबाईचा फोन येतो तिला आणि प्रिया विचार करते आता या गोरेबाईनी तरी चांगली बातमी द्यावी, आणि मग विचारते ती तिला फोन उचलल्या उचलल्या काय हो गोरेबाई मिळाली का फाईल. गोरेबाई म्हणते मी सगळीकडे फाईल शोधली पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अशा नावाची फाईलच नाही आहे. फक्त आता अर्जुन सरांचे पर्सनल ड्रॉवर चेक करायचे राहिले, ते तर मी चेक करेलच हो, पण काय आहे ना आज एक गोष्ट खटकली बघा मला, आज ऑफिसमध्ये चैतन्य सर आले होते अर्जुन सरांना भेटायला. प्रिया म्हणते चैतन्य आला होता? नाही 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 अर्ज अर्जुनच्या ऑफिसमध्ये चैतन्य येणं शक्य नाही आहे. गोरेबाई म्हणते अहो मला पण असंच वाटलं होतं, म्हणजे ते मी स्वतः त्यांना माझ्या डोळ्याने बघितलं, ते अर्जुन सरांना भेटायला आले होते, त्यांच्या दोघातलं भांडण मिटलंय का हो? प्रिया म्हणते नाही नाही मला तसं वाटत नाहीये आणि तुम्ही माझ्या मला लवकर अपडेट करा त्या फाईलबद्दल आणि लवकरात लवकर ती फाईल शोधा आता. मग आता ती गोरेबाई म्हणते हो हो करते मी काम तुमचं. आता लगेच ही प्रिया फोन ठेवते आणि विचार करते चैतन्य आणि अर्जुनला ऑफिसमध्ये भेटायला गेला असेल.
असं काय सुरू आहे हे सगळं? त्या साक्षीचं चैतन्याकडे लक्ष आहे ना? आता लगेच हिने साक्षीला कॉल करून हे सगळं सांगितलंय. साक्षी म्हणते, हां प्रिया बोल, काय ग अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पुरावे काही सापडलेत का तुला? आता लगेच प्रिया म्हणते, अगं ते सोड ग बाई, आणि तू अशी उलट तपासणी घेतल्यासारखं बोलू नकोस माझ्याशी, आधी तुझ्या पायाखाली काय जळतंय ना ते बघ. आता साक्षी म्हणते, काय बोलतेस ग हे सगळं? प्रिया म्हणते, चैतन्य कुठे आहे ग आता सध्या? मग आता साक्षी म्हणते, अगं बाई आमचा साखरपुडा झालाय, फक्त चोवीस तास त्याला हाताशी बांधायला काय, त्याला गेला असेल कुठे कामाला तो. प्रिया म्हणते, मी सांगू का तुला नक्की तो कुठे गेला असेल? तो चैतन्य अर्जुनच्या ऑफिसमध्ये सध्या अर्जुनला भेटायला गेलाय तो. अगं साक्षी, तो तुला फसवतोय. अगं कदाचित त्या दोघांमध्ये परत मैत्रीसुद्धा झाली आणि हा साक्षीसाठी खूप मोठा धक्का आहे. साक्षी म्हणते, काय चैतन्य अर्जुनला भेटायला गेलाय? आता चैतन्य फसतो की काय प्रेक्षकांनो, पण मला असं वाटतं चैतन्य ही बाजू सांभाळून घेईल, पण साक्षी खूप चॅप्टर आहे, ती नक्कीच हे सगळं ओळखून घेईल. आता सायली घाबरते आणि चैतन्याला म्हणते, काय बोलत होता तो मधुभाऊंबद्दल? चैतन्य म्हणतो, ते काही मला माहिती नाही आहे, पण त्याच्या कदाचित लक्षात आलं असावं की फोनवर साक्षी नाही आणि तो बोलता बोलता थांबला. आता यानं पण कट केला होता ना फोन तेव्हा. <laughs> असो, तर आता ही सायली घाबरते आणि म्हणते, अहो मधुभाऊंना तो काही करणार तर नाही ना जेलमध्ये? अर्जुन म्हणतो, सायली शांत व्हा तुम्ही, काही होणार नाही आहे, मी आहे ना. हे बघा हे बघा तुम्ही शांत व्हा, आपण मधुभाऊंना आता लगेच भेटायला जाऊया आणि मी तिथे सगळ्यांना लक्ष पण ठेवायला सांगेल, तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं. आणि आता लगेच अर्जुन सायली जेलमध्ये गेलेत असं त्यांनी दाखवलंय. अर्जुन तिथे सायलीला म्हणत असतो, आता तुम्ही शांत व्हा, आपण इथे आलोय ना, आपण आता मधुभाऊंना वॉर्नही करूया आणि मी इन्स्पेक्टरशी सुद्धा बोललोय, तो महिपत आपल्या मधुभाऊंना हात सुद्धा लावू शकणार नाहीये, शांत व्हा बरं तुम्ही आता. मग आता मधुभाऊ आलेत आणि सायली आधी त्यांना मिठी मारते आणि विचारते, कसे आहात तुम्ही मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, हो बाळा मी ना अगदी ठणठणीत आहे, पण काय गं सायली आज तुम्ही दोघे जण इथे, म्हणजे काय झालं, काही झालंय का? आता अर्जुन म्हणतो, हो ॲक्च्युली सगळं ठीक आहे, म्हणजे सगळं ठीक असायला हवं म्हणूनच आम्ही तुम्हाला भेटायला आलोय. सायली म्हणते, मधुभाऊ तो महिपत शिखरे सुद्धा ह्याच जेलमध्ये, त्यांनी तुम्हाला काही त्रास नाही ना दिला, नाही म्हणजे काही इजा तर नाही ना पोहोचवली? मधुभाऊ म्हणतात, अगं तो मला कशाला इजा करेल, तो इथे आहे हे मला माहिती आहे, बागकाम करताना जेवताना त्याला लांबून मी पाहिलंय, म्हणजे प्रत्येक ठिकाणी इथे जागता पहारा आहे. अर्जुन म्हणतो, त्या पहाऱ्याचा त्याला काही फरक पडत नाहीये, या पहाऱ्यातच त्याने स्वतःसाठी एक मोबाईल पण घेतलाय आणि तो जेलच्या बाहेर कॉन्टॅक्टमध्ये आहे सगळ्यांच्या. मधुभाऊ आता जरा घाबरलेत, पण सायली म्हणते, तो फोन त्याने कुठे कुठून मिळवला, कसा मिळवला हे काही आपल्याला माहिती नाही, पण मधुभाऊ त्या फोनवर तो तुमच्याबद्दल बोलत होता, त्यामुळे तुम्हाला जरा सांभाळावं लागेल. अर्जुन म्हणतो, ह्याचा अर्थ त्याचं तुमच्यावर बारीक लक्ष आहे, तुम्ही जरा अलर्ट राहा मधुभाऊ, तो काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो तुमच्यासाठी. तर प्रेक्षकांनो आता मधुभाऊ घाबरलेत आणि आता टेन्शन आलंय त्यांना, असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि इथेच त्यांनी आजचा हा भाग पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय कल्पनाताई सगळ्यांना सांगत असतात की अर्जुन सायलीच्या लग्नाचा पहिला वाढदिवस येतोय, आपण त्यांना सरप्राईज सेलिब्रेशन म्हणून म्हणजे सरप्राईज द्यायचे सेलिब्रेशन म्हणून, पूर्णाई तुम्हाला चालेल ना? आता पूर्णाई काही उत्तर देत नाहीत, पण आता हे अर्जुन सायली जेव्हा घरी येतात तेव्हा अंधार असतो आणि सायली म्हणते, या घराशी माझं असलेलं नातं कॉन्ट्रॅक्टपुरतं नव्हतंच, हे अगदी खरं खरं होतं. तर प्रेक्षकांनो, येत्या रविवारी या मालिकेचा महा एपिसोड आहे, तर तो आपल्या चॅनलवर बघायला विसरू नका. आणि प्लीज प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, रिव्ह्यूला लाईक करायलाही विसरू नका. खूप मेहनत आणि एफर्ट असते तुमच्यापर्यंत रिव्ह्यू पोहोचवायला. आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून कळवा हं. धन्यवाद.